दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
मग जे मला मारताना त्यानं फोर व्हीलरवर मला डायरेक्ट गाडी ठोकली. गाडी ठोकून माझा पाठीलाग केला. मला पूर्ण जीवे मारण्याच्या प्लॅनिंगने होते साहेब ते. आणि ते मला मारत असताना लोक बघत होते. बघितलं लोकांनी, मी मारू नका मला, माझं काही गुन्हा नाही भया. त्या दोघाला पण मी म्हणत आहे, भैया माझं काही तुमचं काही माझं हे नाही, मला मारू नका. एक म्हणतोय गप बस नाही तर चाकून मारून टाकन, आमच्या भाषेत म्हटलेलं आहे त्यांनी. आणि ह्याला ह्याचे पाय तोडा म्हणून म्हटलेलं आहे साहेब. हे ग्रामपंचायतचं आमचं कारण आहे, कारण मी त्यांच्या विरोधात साहेब आवाज उठवायलो साहेब, कारण हे बोगस कामं करून बिलं लाटण्याचा प्रयत्न चालू आहे साहेब आमच्या ग्रामपंचायत. वाटायले गाडीमध्ये होते, पण ते जर त्यांना <clears throat> ते म्हणत असेल मी नव्हतो, पण त्यानं केलेलं आहे सर हे सगळं. कारण त्यांचं वकील बी जे आहे ते अर्जुन आडो आहे सर, ते प्रत्येक भांडणामध्ये त्यांना सहकार्य करतं. आणि साहेब हे आता मलाच नाही मारलेलं साहेब, ह्याच्या अगोदर राजेश राठोड जे मुंबईचे उद्योजक आहेत त्यांना मारलेले, रविकांत राठोड ह्यांना पण मारण्याच्या उद्देशाने गेलेले, तर माझे चुलते संपत चव्हाण ह्यांना पण त्यांनी मारलेले साहेब गाठून. कर्मचारी पोलीस कर्मचारी आले तरी ते माझे केस सोडत नव्हतं साहेब. मला जामवरून धरलेलं होतं, म्हणजे असं वाटत होतं की मीच त्याला मारायलो, पण ते सोडतच नव्हतं साहेब. केस एवढे जाम पकडले होते, पोलीस त्याला मारायले साहेब, म्हणजे प्रशासन त्याला मारायले. त्याचं कारण बघा साहेब तुम्ही, आता प्रशासन त्याला मारायले तर समजा मी गुन्हेगार असन तर माझ्यावर शिक्षा काय व्हायला पाहिजे ते व्हायला पाहिजे साहेब. पण समजा प्रशासन तुम्हाला त्याला मारायले आणि ते मला सोडतच नाही आहे, कारण माझा जाम गळा पकडलेला होता साहेब आणि केस पकडलेले होते. त्या उद्देशाने माझे जे दोन राजेभाऊ आणि बाळू त्यांना सोडवण्याच्या प्रयत्नात होते साहेब.
कालचा एक व्हिडिओ जो व्हायरल होत आहे, केसापुरी कॅम्पमध्ये जे भांडणं घडलेली आहे दोघा भावामध्ये, त्या मारहाणीमध्ये माझं नाव घेत आहे. त्याच्यामध्ये भांडणामध्ये जे बीडमध्ये एक प्रकरण झालेलं आहे, त्याच्या भावाला दोघा तिघा जणांनी मारहाण केलेली आहे. त्याच्यानंतर तोच व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, आपल्या सोशल मीडियावर पण आहे, न्यूजवर पण आहे. त्याच्यानंतर त्यांनी प्रत्युत्तर म्हणून त्यांनी पण त्याच्यासोबत मारहाण केलेली आहे. पण काही राजकीय पोटाचे माझ्या इथले जे लोक आहेत, जे राजकारणी आहे, ते उगाच मला कुठंतरी दोषामध्ये गाऊन हे करून त्याच्यामध्ये माझं नाव घेण्यात जाणून बुजून हे करत आहे, इन्व्हॉल्व करत आहे मला त्याच्यामध्ये. आणि हा व्हिडिओ आहे तो ज्याला हे केलेला आहे, मारहाण झालेली आहे तिथला बीड इथं जिथं मारहाण झाली त्या मुलाला, त्याचा माझ्याकडे व्हिडिओ आहे. हाच तो व्हिडिओ आहे बीडचा सरकारी हॉस्पिटल समोरचा. आणि ह्याच्यामध्ये तिघ जण जे मारत आहेत त्याच्यामध्ये बाळराजे राठोड, राजाभाऊ राठोड आणि लक्ष्मण चव्हाण जे उपसरपंच आहेत आणि त्यांनाच प्रत्युत्तर म्हणून समोरचा माणूस काल त्यांच्या त्यांच्या भांडणामध्ये झालेलं आहे. त्यांचं वैयक्तिक भांडण आहे, त्या वैयक्तिक भांडणामध्ये मला हे करत आहेत आणि कालचा जे आहे ह्याच्यामध्ये माझं नाव घेतलं जात आहे. मी इथं कुठं बी नाही आहे ह्याच्यामध्ये मारहाणीमध्ये माझा अर्थार्थी कुठंच संबंध नाही आहे. जिथं मला कुठं मी जर आढळलं ह्याच्यामध्ये, आज मी SP साहेबाला जाऊन भेटणार आहे, SP साहेबांना सांगणार आहे माझं कुठं जर ह्याच्यामध्ये गुन्हा वगैरे असेल तिथं मी कारवाई माझ्यावर केली तर मी ते हे करायला तयार आहे. हां, आणि मी ज्यावेळेस इथं यांच्या मारहाण झालेले आहेत त्या टायमाला मी इथं पण नाही आहे, मी पुण्यामध्ये आहे 4 दिवस. आणि त्याच्याकडं माझ्याकडे ते व्हिडिओ शूटिंग पण आहे, तर तिथले ते थांबलेलो मी ती जागेवरची तिथले पण माझ्याकडं व्हिडिओ आहेत हे सगळं.